रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
केवळ 34 पदवीधर तर 297 शिक्षक मतदारांची नोंद. अधिक प्रमाणात नोंदणी करण्याचे प्रांताधिकारी यांचे आवाहन. ऑक्टोबरपासून सुरू झालेल्या पदवीधर व शिक्षक मतदार नोंदणीला अल्प प्रतिसाद मिळत आहे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात शिक्षक मतदारांमध्ये 297 तर पदवीधरमध्ये केवळ 34 मतदारांनी नोंदी केली आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त पदवीधर व शिक्षकांनी आपल्या मतदानाची नोंद करावी असे आवाहन प्रांत अधिकारी तथा सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी दीपक शिंदे यांनी पत्रकार बैठकीत केलं.
सध्या पदवीधर व शिक्षक मतदार नोंदणीचं काम सुरू झालं आहे. त्यामध्ये इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील नवीन मतदार यादी बनवण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. सदरचं काम 1 ऑक्टोबरपासून सुरू करण्यात आलं असून त्यामध्ये ऑनलाईन व ऑफलाईनची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. मात्र गेल्या महिन्याभरात मतदारांनी अल्पसा प्रतिसाद दिला आहे. निवडणुकीच्या वेळी इचलकरंजी मतदारसंघात 1026 शिक्षकांची 5938 पदवीधरांनी नोंदणी केली होती. त्यामुळे 10 मतदार केंद्र उभारण्यात आले होते. यंदा मतदार नोंदणीसाठी 3 उपायुक्त, 2 सहाय्यक उपायुक्तांसह 6 अधिकाऱ्यांची नेमणूक केली असून ऑफलाईन अर्ज संबंधित अधिकाऱ्यांच्या कार्यालयात जमा करावयाचे आहेत, तर ऑनलाईनसाठी स्वतंत्र लिंक उपलब्ध करून दिली आहे. यंदा शासकीय यंत्रणेमार्फत मतदार नोंदणीचं काम सुरू असून त्यास विविध राजकीय पक्षाकडून म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळे विविध राजकीय पक्षांसह संस्था चालकांनाही जास्तीत जास्त मतदार नोंद करण्याचं आवाहन केलं आहे. तेव्हा पदवीधर व शिक्षक मतदारांनी आपले मतदान नोंद करावे असं आवाहन प्रांताधिकारी शिंदे यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
शिक्षक व पदवीधर मतदारसंघासाठीची मतदार नोंदणीची प्रक्रिया सुरू आहे. या ठिकाणी प्रक्रिया करण्यासाठी इचलकरंजी मतदारसंघामध्ये 6 पदनिर्देशित अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. वार्ड वाईज उपायुक्त दर्जाचे अधिकारी हे या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेले आहे व शहापूर, कबनूर या ठिकाणी तहसीलदार दर्जाचे अधिकारी पदनिर्देशित अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे.
मतदार नोंदणीचे शेवटचे 6 ते 7 दिवस फक्त बाकी आहेत, परंतु अद्यापपर्यंत फक्त 297 शिक्षक मतदारांनी आपले मतदार नोंदणीचे फॉर्म या ठिकाणी दिलेले आहेत व फक्त 34 मतदारसंघातील पदवीधरांनी आपले फॉर्म मतदार नोंदणीसाठी दिलेले आहेत. सदरची संख्या ही अत्यंत कमी आहे. प्रशासकीय पातळीवरनं सर्व फॉर्म उपलब्ध आहेत. पदनिर्देशित अधिकारी देखील फॉर्म स्वीकारण्याच्या कार्यालयामध्ये पूर्णवेळ या ठिकाणी उपस्थित आहेत, परंतु मतदारांनी आपले फॉर्म या ठिकाणी आणून दिलेले नाहीत. तरी मी या ठिकाणी सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी म्हणून आवाहन करतो की जे शिक्षक मतदार आहेत त्या एकूण 63 शाळा यांच्यातील मतदारांनी आपले फॉर्म या ठिकाणी भरून द्यावेत व जे पदवीधर इचलकरंजी मतदारसंघामधील जे पदवीधर मतदार आहेत त्यांनी आपले फॉर्म नमुन्यामध्ये पदनिर्देशित अधिकारी यांच्याकडे 6 नोव्हेंबरपूर्वी जमा करावेत, जेणेकरून या ठिकाणी आपली मतदार नोंदणी पूर्ण करता येईल व लोकशाही बळकटीकरणासाठी जी निवडणूक या ठिकाणी आपले प्रतिनिधित्व म्हणून शिक्षक आणि पदवीधरांचे प्रतिनिधित्व करणारे आमदार यातून निवडून जातात, त्यांच्या मतदान प्रक्रियेमध्ये आपला सहभाग नोंदवता.